भाजपसाठी बिहार का महत्वाचं? कारण उत्तरेतलं हे एकमेव राज्य आहे की जिथे भाजप अजूनही भक्कमपणे स्वतंत्ररित्या आपले पाय रोवू शकलेली नाहीये. सोबतच आत्ताची जी सत्ता आहे केंद्र पातळीवरची, त्या सत्तेची बरीचशी समीकरणं ही बिहारमध्ये गुंतलेली आहेत. कारण चिराग पासवान यांचा पक्ष, त्यांचे खासदार भाजपसाठी महत्वाचे आहेत आणि सगळ्यात महत्वाचे 12 खासदार जे खासदार आहेत nitish kumar यांच्याकडे, कारण भाजपला पूर्णपणे बहुमत नाही आत्ताच्या, म्हणजे स्वतंत्र पक्ष म्हणून भाजपला बहुमत नाहीये. जेव्हा आपण केंद्रीय पातळीवरचा विचार करतो ते NDA मिळालेलं बहुमत आहे. त्यामुळे NDAचे जे घटक पक्ष आहेत, NDAचे जे मित्र पक्ष आहेत, ज्यामध्ये नितीश कुमारांचा वाटा मोठा आहे 12 खासदारांचा, त्या वाट्याचा विचार करता चिराग पासवान यांच्या पक्षाचे असलेले खासदार त्यांचा विचार करता बिहार खूप महत्वाचं आहे भाजपसाठी. त्यामुळे आता बिहारमध्ये जसे आकडे बदलतात, म्हणजे खास करून NDAच्या गोटातले आकडे बदलतात, ते आकडे सुद्धा रंजक वळणावरती आलेले आहेत. कारण NDAचा विचार केला तर JDU आणि भाजप 65 आणि 63, 63 JDU, 65 Bhajap, त्यामुळे या दोन पक्षांना, आणि तिथे RJD सुद्धा अश्विन 63 जागांवरती गेलाय.
खरंय.
मगाशी RJD थोडंसं मागे पडलेलं होतं, पण 57 जागांची आघाडी आता 63 जागांच्या आघाडीपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे तीनही पक्ष, हे तीन जे महत्वाचे पक्ष बिहारमधले आहेत, Congress ला थोडंसं आपण यातनं वगळूया, कारण जसा मगाशी उल्लेख झाला 1995 सालापासनं ते आत्ता गेल्या निवडणुकांपर्यंत 30 जागांच्या वर कधी Congress जाऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे Congress इथे फार मोठं मॅजिक दाखवेल, खूप मोठं सत्तांतर Congress मुळे घडेल असं चित्र पहिल्यापासूनच नव्हतं आणि ते चित्र इथे दिसतंय, रिफ्लेक्ट होत आहे. तर भाजप, JDU, RJD, Bhajap आणि RJD हे समसमान जागांवरती आहे. त्यापैकी JDUनं सर्वाधिक, RJDनं सर्वाधिक जागा लढवल्यात 143 जागा, भाजपनं आणि JDUनं समसमान 101 जागा लढवलेल्या आहेत. 243 पैकी 209 जागांचे कल हाती आलेत, ज्यापैकी NDA अर्थातच आघाडीवर आहे. 122ची मॅजिक फिगर ही NDAनं कलांच्या बाबतीत क्रॉस केली आहे. 132 जागांवरती कलांच्या बाबतीत NDAचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर महागठबंधनचे उमेदवार 72 जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
65, 61, 6 NDAचा जर वैयक्तिक आपण आकडेवारीचा विचार केला तर तिकडे महागठबंधन RJD 63, Congress 7 आणि इतर 2, त्यामुळे 131 72. मगाशी जवळपास दुप्पट जो फरक होता तो आता 70 60 70चा म्हणजे जवळपास तसाच फरक आपल्याला आता बघायला मिळतोय. आतापर्यंतचा जो कल समोर आलाय 209 जागांचा कल आपल्याला समोर आलेला आहे. 243 पैकी 122ची मॅजिक फिगर पकडली तर NDA त्याच्या पुढे आहे. 132 ठिकाणी NDA आघाडीवर आहे. त्यामुळे सध्या तरी एक्झिट पोलने जे आकडेवारी समोर आणलेली होती की NDAला स्पष्ट बहुमत मिळेल, NDA आघाडी घेईल, तसंच दिसतंय. NDA सध्या सत्तेच्या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीवर जाणार हे सध्याचे आकडे सांगतायत. तर महागठबंधन मात्र सध्याच्या घडीला 60-70च्या आसपासच आपल्याला बघायला मिळतंय. जनसुराज 2, जनसुराजची आकडेवारी देखील चर्चेला आलेली होती. जनसुराज नेमकं काय करणार, प्रशांत किशोर काय करणार याकडे देखील लक्ष होतं, पण सध्याच्या घडीला तरी तसं काही फार इम्पॅक्टफुल आकडे त्यांचे दिसत नाहीयेत. RJD 63, त्यानंतर Congress 7, जनसुराज 2, इतर 3. सध्याची जी आकडेवारी आहे 64, 63, 61 RJD पुढे गेली, RJD 66, त्यामुळे 1-2 नंबरमध्ये आता रेस आहे. जी मगाशी महागठबंधन NDA ची रेस बघायला मिळाली होती ती आता भाजप आणि RJD अशी वैयक्तिक नंबर 1 साठीची रेस आहे. ज्ञानदा.
आणि तीनही पक्ष एकाच टप्प्यात.